Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्यभरातील बहुतांश जिल्ह्याला मुसळधार पावसाचा फटका बसलाय. सध्या सर्वत्र पावसाचा जोर हळूहळू कमी होण्यास सुरुवात झाली आहे. अशातच या पावसानं आतापर्यंत केलेल्या नुकसानीची दाहकता आता समोर येऊ लागली आहे. दरम्यान या पावसाचा फटका बळीराजाला मोठ्या प्रमाणात बसला असून शासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून केली जाते आहे. अशातच माजी मंत्री आणि भूम परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी त्यांचा मतदारसंघातील शेती नुकसानीच्या पंचनाम्याचे आदेश दिले आहेत. एकही गाव सुटता कामा नये, सरसकट पंचनामे करा असे म्हणत पुण्यातून परंड्यातील तहसीलदारांना फोनवर त्यांनी हे आदेश दिले आहेत. तानाजी सावंत तहसीलदार यांना फोनवरून सूचना करत असलेला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सावंत समर्थकांकडून व्हायरल केला जातोय. पावसामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करा, एकही गट गण गाव वगळू नका, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आम्ही मदतीबाबत बोलू, तुम्ही पंचनामे करा असं म्हणत तानाजी सावंत यांनी तहसीलदार यांना फोनवरून सूचना केल्या. मतदारसंघातील शेती नुकसानीच्या पंचनाम्यासंदर्भात सावंतांनी थेट पुण्यातून हे आदेश दिले आहेत.
नमस्कार तहसीलदार साहेब, आपल्याकडं महाराष्ट्रातला सगळ्यात जास्तीत जास्त पाऊस झालेला आहे, कळलं का? आणि मग तिथं माझ्या कानावर तक्रारी आगल्या की हे गट वगळला, तो गण वगळला. सरसगट सरसगट पंचनामे करायचे, लक्षात घ्या. सरसगट एकही गट एकही गण वगळायचा नाही, एकही गाव वगळायचं नाही आणि एकही गट नंबर वगळायचा नाही. आलं लक्षात? आम्ही वरती एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याशी आम्ही बोलून तिथं ठरवू काय करायचं ते, पण पंचनाम्यातनं तुमच्या स्तरावरती एकही गाव वगळायचं नाही. आलं का लक्षात? येस, खाली सूचना द्या. आणि जर खाली कोणी जाणून बुजून करत असेल तर त्याचा रिव्ह्यू घ्या तुम्ही, ठीक आहे? Okay okay okay.
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.